परळी नगरपालिकेच्या वतीने व्यापारी बांधवांसाठी या एक व्यापारी संकुलन त्यामध्ये या शॉपिंग सेंटर उभारण्यात येते, पण त्याचं कुठलंही काम झालेलं नाही आहे असं देखील त्या तक्रार करण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी पाहिलं तर सत्तावीस दुकाने गाळे बांधून बनवण्यात आलेले, पण त्याचं अजून काम झालेलं नाही. पण त्याचा लिलाव आता येणाऱ्या चार नोव्हेंबर रोजी होणार आहे. या अनुषंगाने पाहिलं या ठिकाणी देखील एक व्यापारी तक्रार देखील करण्यात आली आहे. आता मात्र व्यापारी बांधव ते येतात. आता काय सांगाल, आपण एक नगरपालिकेत तक्रार केली, सूचना केलेली आहे, नेमकी काय तक्रार आणि काय सूचना आहे ती?
परळीत हे होणारं शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणजे व्यापाऱ्याची शुद्ध फसवणूक आहे. खरं तर आपण पाहिलं परळी नगर परिषदेवर मागील चार वर्षापासून प्रशासक राज आहे. मुख्याधिकारी येथे प्रशासक म्हणून आहे. या चार वर्षात परळी शहरातील कुठलंही काम पूर्ण नाही आहे. जिजामाता उद्यान असो, भालचंद्र वाचनालय असो, मागच्या सहा वर्षापासून त्याच बंद अवस्थेत आहेत. मात्र आता नगर परिषदेनं चार दिवसावर सहा दिवसावर आचारसंहिता लागणार आहे. या गडबडीत नगर परिषदेच्या प्रशासकानं या गाळ्यांचा लिलाव काढला आहे.
कशामुळे एवढी घाई कशामुळे
हाच तर प्रश्न आहे. संशयास्पद व्यव हा व्यवहार आहे. कारण संशयास्पद ही गोष्ट आहे, कारण तुम्ही बघू शकता या गाळ्याचं, या व्यापारी संकुलाचं पूर्ण काम झालेलंच नाही आहे. मग त्या व्यापारी संकुल पूर्ण होण्याआधीच का लिलावाची घाई प्रशासक करतंय? कारण तुम्ही पाहिलं तर आधीच परळीमध्ये अनेक असे व्यापारी संकुल आहेत जे बंद अवस्थेत आहेत. सरस्वती नदीवरून पाहिलं तर मागील अकरा वर्षापासून तिथले दुकानं तसेच पडून आहेत. मग हा जनतेचा कररूपी पैसा गोळा केलेला नगर परिषद प्रशासक का मातीत घालतंय, का व्यापाऱ्यांची फसवणूक करतोय? परळीत आधीच व्यापाऱ्यांना जागा नाहीत, त्यात हे अर्धवट बांधकाम असलेले दुकानं देऊन प्रशासक मुद्दामून व्यापाऱ्यांची फसवणूक करतोय. वीस वीस लाख रुपये एका गाळ्याची त्यांनी किंमत ठेवली आहे आणि त्या बदल्यात आपण पाहाल तर अजून प्लास्टर, आज दोन दिवसापूर्वी जेव्हा आम्ही नगर परिषद गेलो त्यावेळेला त्यांनी इथील प्लास्टर चालू केलं. इथं लाईट फिटिंग, कलर ह्या सगळ्या गोष्टी, रस्ता चालता येत नाही इथं धड, इथं व्यापार काय होणार?
या संदर्भात लोकप्रतिनिधी काय या संदर्भात आपण त्याच्याशी काही बोलणं झालेलं लोकप्रतिनिधी?
आम्ही मुख्याधिकाऱ्यांना या संदर्भात भेटलो, त्यांचं म्हणणं आहे की काम पूर्ण होईल, पण हे काम पूर्ण होण्याच्या स्थितीतच नाही आहे. पुढील चार दिवसामध्ये जर याचा लिलाव होणार असेल आणि व्यापारी आपल्या कष्टाच्या घामाचे पैसे जर यात गुंतवणार असतील आणि त्यांना जर संपूर्ण पूर्ण तयार झालेले दुकान मिळणार नसतील तर यामागे काय नेमकं कारण आहे? कारण चार दिवसावर पाच दिवसावर आचारसंहिता लागणार आहे. हा पैसा जवळपास पाच साडेपाच कोटी रुपयांच्या वर पैसा गोळा होतो या दुकानातून. हा पैसा नेमका कुठे वापरला जाणार आहे? प्रशासकाने याची उत्तरं परळी नगर परिषदेतल्या नागरिकांना दिली पाहिजे.
हा हा संपूर्ण लिलाव थांबला पाहिजे.
बिलकुल लिलाव दुकानं, आम्हाला आमचा विरोध दुकानाला नाहीये, दुकाने पूर्ण करून मग व्यापाऱ्यांना दिली जावेत हा आमचा त्याच्या मागे उद्देश आहे या सगळ्या प्रक्रियेचा.
ते होतं या त्यांचं म्हणणं आहे की आमचा या ह्याला विरोध नाही आहे, मात्र हे संपूर्ण दुकानचं काम करावं आणि पुन्हा त्याचा लिलाव करावा, अन्यथा लिलाव थांबवण्यात यावा अशी मागणी येत आहे. यापुढे बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रश्न विकास वाघमारे, मी संभाजी मुंडे, TV nine Marathi, Parli, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.